जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli Miraj आणि कुपवाड महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन नालेसफाई बाबतीमध्ये अपयशी. आज सुभाषनगर रस्ता अवघ्या थोड्याशा पावसामुळं ओढा आल्यामुळे पूर्ण रस्ताच बंद. आज रोजी झालेल्या पावसामध्ये ओढ्याला आलेल्या पाण्यामुळं रस्ता अर्धा वाहून गेलेला आहे. भर पावसात नागरिकांना त्याचा त्रास आणि नागरिकांच्या जीवाशी खेळ चालू आहे. वेळेत नालेसफाई न झाल्यामुळे आणि रस्त्याची कामं व्यवस्थित न झाल्यामुळे हा फटका नागरिकांना होत आहे. दर्जेदार काम न होता निकृष्ट दर्जाचे काम चालू आहे. महापालिका प्रशासनाने नालेसफाई वेळेत न केल्यामुळे तसेच ठेकेदाराने कामास विलंब लावला याला जबाबदार पीडब्ल्यूडी अधिकारी, ठेकेदार आणि महापालिका प्रशासन आहे. यांच्या दुर्लक्षामुळे नाहक नागरिकांना त्रास सहन करावा लागत असून या भागातील नागरिकांनी मागणी लवकरात लवकर दर्जेदार उत्तम काम न झाल्यास संबंधित ठेकेदार व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या विरोधात जन आंदोलन करण्यास येईल असा गंभीर इशारा या भागातील नागरिकांनी दिला आहे. तिरंगा न्यूज महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक सलीमभाई अत्तार.